वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुर्मे देव सर्व कार्य सुसर्वदा. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कोणतंही कार्य करताना आधी गणपती बाप्पांना आवाहन दिलं जातं आणि गणपती बाप्पांची पूजा केली जाते. असे पंडित लोक म्हणतात ना, तुमचं कार्य खूप चांगलं सफल झालं पाहिजे, त्याच्यासाठी आधी गणपतीची पूजा आणि कळसची स्थापना केली जाते. तसंच आपल्या घरामध्ये असतं, आपल्या मुलांच्या एक्झाम म्हणा या आपण कोणतंही शुभ कार्य करायला जात आहे, नवीन घर घेत आहे, बँकेचं लोन काढायला जात आहे, कोणतंही शुभ कार्य म्हणा, जर ते कार्य होताना मध्ये अडथळा येत असेल तर मग आपण काय करायला पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ, आपल्या सगळ्यांना एक उपाय सांगणार आहे. गणपती बाप्पा विघ्न दूर दूर करणारे आहे आणि आपल्या कुंडलीमध्ये बुध ग्रह जो असतो बुद्धीचा असतो आणि बुद्धीचे देवता कोण आहे, गणपती बाप्पा आहे. मग आपल्याला कोणतंही कार्य करताना काय उपाय करायला पाहिजे, एक सुपारी घ्यायची आणि हा उपाय घरच्या स्त्रीला करायचा आहे. तुम्ही तुमच्या मुलासाठी करू शकता हा उपाय, तुमच्या मिस्टरांसाठी या कोणालाही घरात द्यायचा असेल तर गुडलक म्हणून सोबत आपल्याला ही सुपारी द्यायची आहे. आता काय करायचं आहे, चतुर्थी, संकष्टी चतुर्थी असते, त्या दिवशी एक सुपारी घ्यायची. सकाळी उठल्यानंतर दिवसभर ओम गण गणपतये नमः या मंत्राची आपल्याला चॅन्टिंग करायची आहे. आणि संध्याकाळी जेव्हा मुहूर्त आहे की आता पूजेचं मुहूर्त आहे संकष्टी चतुर्थीचं, त्या दिवशी संध्याकाळी ती सुपारी घ्यायची, तामणामध्ये ठेवायची आणि मंत्र म्हणत म्हणत पंचामृताने त्याचा अकरा वेळा अभिषेक करायचा, नंतर पाण्याने करायचं. आणि ती सुपारी आपल्या देवघरामध्ये एक खायचं पान असतं ना, दोन खायचे पानं घ्यायची, त्याच्यावरती एक रुपयाचं एक नाणं आणि नंतर गणपती बाप्पा. सुपारी काय प्रतीक आहे, गणपती बाप्पा. ते ठेवल्यानंतर आपल्याला एक स्फटिकची माळ घेऊन मंत्र म्हणायचा आहे, ओम गण गणपतये नमः. ही पूर्ण एक माळ घ्यायची, पूजाविधी करायचं, त्याला अष्टगंध वगैरे लावायचं, तोच तिलक आपण आपल्या कपाळाला लावायचं, लाल कलरचं फूल अर्पण करायचं आणि गणपती बाप्पांना मोदक, मोतीचूरचे लाडू अत्यंत प्रिय आहे. तुम्हाला जसं जमेल तसं तो प्रसाद तिथे ठेवा. आणि घरची लेडीज उपास तर पकडतच, आणि ती सुपारी कधीही आपल्या देवघरामध्येच असली पाहिजे. रोज तुम्ही साधारण जी देवांची स्नान वगैरे करता ते पण तुम्ही करू शकता, पण असं लगातार या सुपारीचा अभिषेक आपल्याला अकरा किंवा एकवीस चतुर्थी करायचा आहे. आपण जेव्हा हे करणार, ही सुपारी जे गणपती बाप्पा आहे हे सिद्ध होतील. आता हे सिद्ध झाल्यावर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला ही सुपारी घेऊन एक तर आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे, एकतर तुम्ही कुठेही जाताय तुमच्या गुडलक म्हणून तुमच्या पॉकेटमध्ये मुलांसोबत द्या की ते एक्झामला जात आहे, आणि ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणूनच समोरच्यांना शुभ कार्याला पाठवायचं. जेव्हा तुम्ही हा उपाय करणार तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट दिसतील, पण भरपूर वेळ लागतो. तुम्ही जेव्हा हा उपाय करणार तीन ते चार महिने मध्ये कोणाला काही अडथळा येतो, एखादी चतुर्थी चालली जाते तर पुढची पकडायची, पण याला वेळ लागेल, पण ही सुपारी खूप चांगली सिद्ध होणार आणि आपल्यासोबत काम करेल. आणि तुम्ही जेव्हा भावनेने करता तर असं म्हणतात की गणपती बाप्पा लवकर भावूक होतात आणि आपल्याला पावन होतात. म्हणून मी नेहमी सांगत असते, कर्म चांगले ठेवा, वाणी चांगली ठेवा आणि उपाय करत राहा. धन्यवाद.